हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे नागपंचमी, तर संध्याकाळचा ब्लॉग आहे हा. आणि उद्या नागपंचमी आहे, तर छान अशी आम्ही मेहंदी काढली आहे. पाहू शकते इथे मी छोटीशी छोटीशी आणि मस्त अशी मेहंदी काढून घेतली आहे हातावरती, पाहू शकता. आणि मुलींनी पण काढली आहे. तर कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण आता नागपंचमी सणाच्या दिवशी सकाळी भेटूया. रंगल्याच्या नंतरनं पण मी मेहंदी दाखवते तुम्हाला. तर हेमा आणि आरोही यांनी पण काढली असेल, तर त्यांची पण उद्या रंगल्याच्या नंतरनं मी दाखवेन. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज आहे नागपंचमी, तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला तर मग आता स्वयंपाक करणार आहे पुरणपोळीचा आणि त्यानंतर मग वारुळाला वगैरे जाणार आहे. तर आता ते आवरणार आहे नंतरनं, तोपर्यंत सर्व स्वयंपाक आवरून घेतो आणि आवरल्याच्या नंतर वारुळाला जाताना तुम्हाला दाखवते. चला तर मग व्हिडिओ असंच स्किप न करता पूर्ण पहा. हाय फ्रेंड्स, तर पाहू शकता इथं आम्ही तयार झालो आहे वारुळाला जाण्यासाठी. इथे त्रिशा पहा, छान अशी तिने पण साडी घातली आहे. कसं दिसतंय आमचा लुक नक्की सांगा कमेंट करून. चला तर मग तुम्हाला वारुळाला जाताना दाखवते, ताट वगैरे तयार करते. हाय कर त्रिशा.
मावशी.
का तर इथं ताट केलं आहे, दूध, लाया, ज्वारीचं पीठ, त्यानंतर ना हळदी कुंकू, अगरबत्ती, त्यानंतर हे निवद. चला तर मग आता वारुळाला जाऊ आपण. तर तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते.
अरे तर बाबांचा मोबाईल दिला.
चला आता आम्ही वारुळ पूजायला जाणार आहे. चला पण तुम्हाला पण तिथे गेल्याच्या नंतर ना. हाय कर हाय. किती छान छान दिसती ना साडी.
हळदी कुंकू घेऊन, दुधान वाटी भरून, नरसोबाला स्मरून, संध्या जाऊन नटून, चला ग सया आला पंचमीचा सण. हळदी कुंकू घेऊन, दुधान वाटी भरून, नरसोबाला स्मरून, संध्या जाऊ नटून बाई, संध्या जाऊ नटून, चला ग सयानो आला पंचमीचा सण. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण.
इकडचं कोणच नाही येणार का?
वारुळामंदी त्याचं घर,
काय करताय का तुम्ही?
नागराजा सुंदर.
हा? बघू इकडं, इकडं बघा ना.
वारुळामंदी त्याचं घर, नागराजा ग सुंदर, लायाचा निवद.
अरे बस.
लेक आली माहेरात, कशी हसली गालात. लेक आली माहेरात, कशी हसली गालात, हेर धरा ग जोमात. लय तालात सुरात, नागराजा दंडवत, नागराजा दंडवत. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण. शिवशंभूचा जो हार,
हे नाही लागत.
त्यान दिलं या दर्शन. शिवशंभूचा जो हार, त्यान दिलं या दर्शन. मन माझं आनंदल, ठेव आम्हाला सुखात, भाऊराया दंडवत, नागराजा दंडवत. चला चला सयानो आला पंचमीचा सण, चला चला ग सयानो आला पंचमीचा सण.
उड्या नाही मारायच्या
हळदी कुंकू घेऊन, दुधान वाटी भरून, नरसोबाला स्मरून, संध्या जाऊ नटून बाई, संध्या जाऊ नटून, चला ग सयानो आला पंचमीचा सण, चला चला ग सयानो आला पंचमीचा सण. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण, आला पंचमीचा सण, आला पंचमीचा सण.
सकाळी सकाळी ते येतात.
उपास धरला असेल ना काल म्हणून आले असेल.
हे दोघींना दे. ये बघ, ये बघ.
तिकडे नाही होय वारुळ एवढं लांब.
बाप्पा बाप्पा फोटो.
तिथून पाय आधीचा काय काढा व्हिडिओ. इकडे बघा इकडे. लय मुंग्या चावल्या.
ते दूध टाक ना, दूध टाक बाळा थोडं.
पडले पाया.
दूध आणि ते टाक की.
तू टाकलं का दूध आणि ते?
थोडं राहू दे ताईला.
थोडं टाक ना तू पण.
अरे ते अरे नाही.
ताई टाक की या. राहू दे आरू, ठेव तिथे.
टाक आरू टाक.
टाक सगळंच मग. हां, पाय पड आरू.
येऊन गेले बाई ते.
आरू पाय पड. हम्म.
त्यांना उपास नाही सोडला अजून.
सकाळीच झालं.
अजून उपास सोडायचा.
घरी गेलो खायचे आता.
ए आदू ती दे.
हा धर चिकू.
खेळा. ताईनच पळते, तिनंच पळते.
काय बरं लय लवकर झाले हो. सगळ्यांना व्हॉट्सअप ग्रुपला टाकले का तुम्ही?
हा,
सगळ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकले?
नाही नाही.
महिन्यातच झाले ना पाचशे?
फुगली फुगली. अरे हॅपी बर्थडे केलं का परीला? ताई तू केलं का?
केलं की तू नाही केलं.
आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण. चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन, चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन. आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण. फुबई फू फुगडी फू चमचम करती बुगडी फू, फुबई फू फुगडी फू चमचम करती बुगडी फू. रासाची फुगडीचा खेळ इथे गरंगला, हवा पक्षाचा ग इथं सावलीत विसावला. रासाची फुगडीचा खेळ इथे गरंगला, हवा पक्षाचा ग इथं सावलीत विसावला. हा वट वृक्ष बाई माझ्या गावाची गशान, हा वट वृक्ष बाई माझ्या गावाची गशान. चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन, चला वारुळाला जाऊ घेऊ नागाचं दर्शन. आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण, आला आला ग बाई नागपंचमीचा सण.
आपण होय हां नको.
तीन
एकोणतीस ऑगस्टला तर इथे जेवायला पहा, आत्ताच वारुळावरून आलो आहे आणि आता पूजा वगैरे करून त्यानंतर नाही तर पहा मस्त अशा पोळ्या केल्यात. इकडे कुकर भात, गुळवणी, आमटी, त्यानंतर नाही तर भजी. तर आता आम्ही उपवास सोडतो कालचा. आणि आता आरू बाकीचे सगळे जेवलेत, तर हेमा आणि आदू पण येतील जेवायला. तर तिकडे त्रिशा जेवते आणि आता आम्ही जेवण करू. हां काय झालं? हाय हाय कर की, या जेवायला. कशी दिसते मी सांगा, सांग की कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
तर व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. मेहंदी आणि मेहंदी पहा, आमची मेहंदी दाखवायची राहिली, मस्त रंगली आहे. अरे तुझी दाखव.